शिक्षण विभागामध्ये काम करते वेळेस अ, सगळ्यांचं सहकार्य आणि सगळ्यांसोबत काम करण्याचा एक वेगळा आनंद मिळाला आणि काम करते वेळेस स्वतःचा प्रामाणिकपणा, जिद्द जर असेल आणि स्वतःचा आत्मविश्वास असेल तर तुम्ही यशस्वी होता. हाच संदेश मी सगळ्यांना देईन आणि मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो.
एकंदरीत किती वर्ष आपण सेवा बजावलेली आहे आणि सेवा सेवानिवृत्तीनंतर काय नियोजन आहे?
मी जिल्हा परिषदेमध्ये अडतीस वर्ष अं, सहा सात महिने पाच दिवस माझी एकूण सेवा झालेली आहे. मला आता पुढं खूप माझे प्लॅन आहेत. माझे एक अ, शेती आहे ती डेव्हलप करणे आणि इतर व्यवसाय, अशा प्रकारचा प्लॅन आहे पुढं भविष्यामधला. मी नांदेडमध्येच राहणार आहे, बाहेर कुठं जाणार नाही आणि ही अशीच एक सामाजिक काम आणि स्वतःचं व्यावसायिक काम असा माझा पुढचा प्लॅन आहे भविष्यामध्ये.
सविता बिरगे मॅडम यांच्या संकल्पनेतून आज एकंदरीत शिक्षण अधिकारी कर्मचारी निवृत्त झाले, त्याच्या संकल्पना हा कार्यक्रम घेतलेला आहे.
मी शिक्षण विभागात काम केलं तर शिक्षण विभागामध्ये आतापर्यंत पंच्याहत्तर शिक्षण अधिकारी येऊन गेले, तर जवळपास सहासष्ट ते सदुसष्ट शिक्षण अधिकाऱ्यासोबत काम केलं. नांदेडे साहेब ते डॉक्टर सविता बिरगे या सगळ्यांनी आमच्यावर खूप जास्त प्रेम केलं. त्यांचा नेहमी सपोर्ट असायचा. त्या इतका विश्वास टाकायचा की जर मी एखादे म्हणलं की मॅडम हे असा प्लॅन आहे आणि हे असं असं सबमिट करायचं, तर ते कधी वाचत सुद्धा नव्हते. म्हणजे एवढा गाढ विश्वास अं, टाकत होते आणि तसे त्यांचे आपण त्या पद्धतीने त्यांच्यासोबतचे संबंध जोपासलेले होते आणि सगळं खेळीमेळीच्या ह्याच्यामध्ये हे सगळा कार्यकाळ गेलेला आहे. कुठलाही त्यांच्याकडून किंवा अधिकाऱ्याकडून कुठलाही त्रास वगैरे असा कधी झालेला नाही त्यांचे. त्यामुळे मा माझी त्यांच्याबद्दलची खूप आत्मीयता आहे आणि मला त्यांनी भावासारखं खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. Thank you, धन्यवाद.
अ, विठ्ठल नारायणराव वडजे, मी शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती मुखेड येथून सेवानिवृत्त होत आहे. मी जवळपास अडतीस वर्ष सेवा केली. प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषदेमध्ये रुजू झालो. आपल्या शिक्षणामध्ये उच्च शिक्षण विभ- पदवी नि- निर्माण करून केंद्र प्रमुखावर माझा पदोन्नती झाली. जवळपास केंद्र प्रमुख म्हणून चौदा वर्ष सेवा केली आणि दोन ते अडीच वर्षापासून शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून मुखेड पंचायत समितीला कार्यरत आहे. आज नियत वयोमानानुसार मी अठ्ठावन्न वर्ष वयाची सेवा पूर्ण करून अ, सेवानिवृत्त होत आहे. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड सौ सविता बिरगे मॅडम यांच्या संकल्पनेतून जे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आज यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये अ, निरोप समारंभ पाच ते सहा कर्मचाऱ्यांचा सेवा विस्तार अधिकारी असतील किंवा बंडू अमदुरकर सर माझे वर्गमित्र आहेत, त्यांच्या सर्वांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाची संकल्पना त्यांनी मांडली आणि या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम यांनी उपस्थिती लावून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना आमच्या केलेल्या अडतीस वर्षाच्या सेवेचं फलनिष्पत्ती म्हणून पाठीवर हा- हात ठोकून त्यांनी मायेचं पांघरण वापरलं. याबद्दल सर्व आम्ही आज समाधान आहोत. इथून पुढे आयुष्य जे आहे निरोगी लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि समाजकार्य करण्यामध्ये आपलं आपलं आयुष्य चांगलं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हा नमस्कार, माझं नाव शिवानंद नागभूषण शिवाचार्य. मी सुरुवातीला सर्व्हिसला लागलो एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, एक हायस्कूल टीचर म्हणून लागलो मी आणि मला त्या कालावधीमध्ये आजपर्यंत पेन्शन होईपर्यंत मी मुख्याध्यापक हे पद सांभाळलं हायस्कूल शाळेवर. आणि मला एकोणीसशे दोन हजार तेवीसमध्ये प्रमोशन झालं माझं या जिल्हा परिषदकडून आणि या ठिकाणी मी हिमायतनगर या ठिकाणी जॉईन झालो. आणि या ठिकाणी मी गट शिक्षणाधिकारी काम करत असताना मला अनेक अनुभव अनुभव आले आणि मला बिगे मॅडम, युवा मॅडमनी बरंच सहकार्य केलं आणि या त्यांच्या संकल्पनेतून आज माझं त्या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि मी शा- शैक्षणिक गुणवत्ता वाढण्याकरता जेवढं माझ्यानं काम करता येईल तेवढं मी परीनं काम केलेलं आहे आणि तालुक्याचा विकास करण्याचा मी प्रयत्न केला आहे.
आज आपण सेवानिवृत्त झालेला आहात, सेवानिवृत्त झाल्यानंतर जे आपलं आयुष्य आहे त्याचं काय नियोजन आहे?
मी या ठिकाणी माझा आवडता विषय आहे गणित. मी M S C B Ed गणित आहे आणि माझ्या गावातील जे कमजोर विद्यार्थी आहेत किंवा गरीब विद्यार्थी आहेत त्यांना मी गणित हे विषय हे शिकवून त्यांना मोठं करण्याचा मी प्रयत्न करीन.
कल्याण पाठक, जिल्हा परिषद नांदेडमध्ये चाळीस वर्ष माझी सेवा झालेली आहे. अतिशय दुर्गम भागातून शाळेतून ते जिल्हा परिषद नांदेडमध्ये विविध पदावर काम करण्याचा अनुभव घेतलेला आहे. शिक्षक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षण विस्तार अधिकारी या सर्व पदांवर काम करताना अतिशय आनंद झाला. लोकांची समस्या समजून घेण्यात समजून घेता आल्या. विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या कार्यालयाने खूप प्रयत्न केले, अजूनही प्रयत्न चालू आहेत. मी सेवानिवृत्त झालो तरी सुद्धा पुन्हा शिक्षण सेवेतच काम करणार आहे. ठीक आहे सर, ओके. सेवेच्या सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी दहा किलोमीटर पायी चालावं लागायचं असं हदगाव तालुक्यामधील काळेश्वर हे नदीकाठचं गाव आहे. या गावामध्ये माझी नेमणूक झाल्यानंतर शाळेमध्ये अवघे वीसच विद्यार्थी होते. पण गाववाल्यांना जेव्हा वाटलं की बुवा शहरामध्ये शिकलेला शिक्षक आपल्या गावात आलाय आणि दुसऱ्याच वर्षी वीस विद्यार्थ्यांची शंभर विद्यार्थ्यांमध्ये बदल झाला शाळेमध्ये. गावातल्या लोकांनी आजूबाजूला उमरखेडला मोठ्या मोठ्या शहरामध्ये जी मुलं शिकण्यासाठी ठेवली होती ते सगळे मुलं परत गावात आणली. त्यांचा खूप त्रास वाचला. प्रत्येकाला पाच किलोमीटर दहा किलोमीटर पायी चालावं लागायचं. मुलींचं शिक्षण तर बंदच पडलं होतं. तर अशा दुर्गम गावामध्ये गेल्यामुळे मुलींच्या शिक्षणाला खूप चालना मिळाली. आज त्या गावच्या मुली शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या पदावरही काम करत आहेत. हा अतिशय आनंदाचा क्षण मला अनुभवता आला.
त्यानंतर तामसा हायस्कूल या ठिकाणी मी काम केलं, तीस वर्ष सेवा केली. अतिशय मोठी शाळा, ज्या ठिकाणी सत्तावीसशे विद्यार्थी होते, शंभर शिक्षक होते. गावामध्येच राहून आम्ही दोघांनी पती पत्नींनी त्या ठिकाणी सेवा केली. अतिशय समाधानाने आणि सार्थकी सेवा केली. विशेष सांगण्याची गोष्ट म्हणजे माझे सर्व मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले. आता एक माझी मुलगी एम डी डॉक्टर करत आहे, तर दुसरा मुलगा एम बी बी एस करत आहे. माझेच नाही तर माझ्या सगळ्या पालकांची मुलं, आमच्या शेजाऱ्यांची मुलं, शिक्षकांची मुलं आमच्या वर्गामध्ये असायची आणि हे सगळेजण आता उच्चपदस्थ होऊन काम करताना पाहून फार आनंद वाटतो की आपण केलेल्या सेवेचं सार्थक झालंय असं वाटतं.
आजच्या सेवापूर्तीच्या दिवशी वडजे सरांचा सेवापूर्तीचा दिवस सौ सविता बिरगे मॅडम यांनी मुखेड गटातून नांदेडमध्ये जेव्हा केला तेव्हा सरांना सुरुवातीच्या कामापासून तर शेवटच्या कामापर्यंत शिक्षण सत्रामध्ये वडजे सरांना अतिशय आवडीनं काम केलं आणि त्या आवडीने काम केलेल्या कामाबद्दलची त्यांनी त्यांचा सत्कार करून त्यांच्यावर एक चांगलं पाठ थोपटून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित Muktai nursing college A N M व जी एन एम नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच B com B S C pass असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे ए एन एम व जी एन एम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.